मुंबई apmc सह इतर अनेक apmc मार्केटमधील होलसेल मार्केटमध्ये कांदा सध्या 20 ते 25 रुपये किलो दराने विकला जात आहे, तर किरकोळ मार्केटमध्ये तोच कांदा 30 ते 35 रुपये किलोने विकला जातोय. मात्र शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला निव्वळ 1 रुपयाचा भाव मिळतोय, ज्यामध्ये त्यांचा पेरणीचा खर्च देखील निघत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जात आहे. एकीकडे राज्य सरकार म्हणतं की हे सरकार शेतकऱ्यांचे सरकार आहे, मात्र प्रत्यक्षात तसं दिसत नाही. मुंबई apmc मार्केटमध्ये राज्यातील 6 महसूलमधून 12 शेतकरी प्रतिनिधी येऊन स्वतःचा फायदा करून घेतात, मात्र शेतकऱ्यांच्या हिताकडे त्यांचे लक्ष नसते. राज्यातील काही बाजारात कांद्याचा भाव आता 100 रुपये क्विंटलपासून म्हणजेच 1 रुपया किलोपासून सुरू झाला. विशेष म्हणजे यंदा शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च 20 रुपये किलोपर्यंत झाल्याचे शेतकरी सांगतात. म्हणजेच किलोमागे शेतकऱ्यांना 19 रुपये आणि क्विंटल मागे 1900 रुपयांचा तोटा होत आहे. निर्यात बंदीनंतर कांद्याचे भाव किमान 2000ने पडले. आतापर्यंत शेतकऱ्यांनी जवळपास 6 लाख टन म्हणजेच 60 लाख क्विंटल कांद्याची विक्री केली. क्विंटल मागे 2000चे नुकसान धरले तर किमान 1200 कोटींचे कांदा उत्पादकांचे नुकसान झाले आहे. निर्यात बंदी सरकारने केली होती, त्यामुळे या नुकसानीची जबाबदारी सरकारने घ्यावी आणि कांदा उत्पादकांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सध्या कांदा उत्पादकांकडून जोर धरू लागली आहे.
20 तारखेला मी सोलापूर कांदा मार्केट येथे कांदा विक्रीसाठी घेऊन गेलो होतो. निर्यात बंदीचा एवढा शेतकऱ्याला मोठा दंड भरावा लागतोय सध्या, जो गेल्या 15 दिवसापूर्वी 40 ते 45 रुपये किलो प्रति किलोने कांदा जाणारा, आज त्याची परिस्थिती फक्त 10 ते 15 रुपये किलो विकावं लागते. आणि जो थोडा लो क्वालिटीचा कांदा तो तर अक्षरशः तिथं फेकून द्यावा लागतोय. पदरचं भाडं शेतकऱ्याला खिशातून भरण्याची वेळ या निर्यात बंदीमुळे आलेली आहे. याआधी बी केंद्र सरकारने 40% शुल्क वाढ लागू केलं, त्याच्यामुळेही शेतकऱ्याला जे 4 पैसे मिळणार होते त्याच्यातही शेतकऱ्याला फटका बसला. त्याची तारीख संपत्ती का नाही तो शेतकऱ्याला आता हा निर्यात बंदीचा शेतकऱ्या डोक्यात दगड टाकला म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, असा हा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. एवढा मोठा फटका एक तर आधीच अवकाळीमुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे, त्याच्यात पुन्हा हे केंद्र सरकारचे असले जालीम <clears throat> नियम हे शेतकऱ्यासाठी दुर्दैवाची गोष्ट म्हणावं लागेल. आधीच मेटाकुटीला आला असताना आता हे काही कारण नसताना 4 पैसे मिळायला लागले की केंद्र सरकार काही ना काही म्हणजे शेतकऱ्याला 4 पैसे मिळण्याचा वेळ आली की काहीतरी निर्यात बंदी म्हणा किंवा निर्यात शुल्क वाढ म्हणा ह्याच्यात भर टाकतंय. आणि आधीच हे इकडं खताचे भाव 700-800 रुपयाला विकणारं खताचं पोतं आज 1800 ते 1900 रुपयाला घ्यावं लागतं. इकडं रोजंदारीचे पैसे जे आपण शेतात काम करायला लावणाऱ्या महिलाचे पैसे सगळं खिशातून भरण्याची वेळ ही आज आलेली आहे. मागणी करून हे शासन देतच काही नाही, त्यामुळे मागणी काय हावडी करावा आणि ती शासन पूर्ण करीत नाही. त्यामुळे माझी तरी काय शासनाकडे कोणची.
मी सोलापूरला कांदा नेला होता, आम्हाला काय हमीभाव भेटला नाही सरकारकडून.
आम्ही तो कांदा तिथंच सोडून आलो. आता आम्हाला 1 एकर आम्ही कांदा लावला होता, तर आम्हाला जवळपास 70,000 रुपये खर्च आला आहे. खत असो, कांद्याचं बी असो, आम्ही हे पीक कर्ज काढून आम्ही हे केलेलं होतं कांद्याचं, तर आता आम्ही हे कसं भरायचं? काय बाप, तुम्ही म्हणला होतात तुमच्या मालाला आम्ही हमी भाव देऊ, तर आता तुम्ही कुठे आहेत?